Preview.
जय जवान, जय जवान, शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
भवानी जय शिवाजी
अरे
महाराज की
जय जवान. लुबाडणाऱ्या प्रशासनाचा आणि सरकारचा जमीन आमच्या हक्काची,
कंचा म्हणतोय देत नाही, कंचा म्हणतोय देत नाही. कृष्णा खोरे कोण आहे?
तहसीलदार कार्यालय,
तुम्ही बसा आणि बोला.
तहसीलदार कार्यालय मार्केट
थांबा थांबा जरा थांबा.
कुणाचा आवाज, कुणाचा?
एम I D C ला एक पॉईंट गुंठा जमीन, एम I D C ला एक पॉईंट गुंठा जमीन, जमीन आमच्या हक्काची, शेतकऱ्याला लुबाडणाऱ्या सरकारचा आणि प्रशासनाचा, पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची, आणि कंचा म्हणतोय देत नाही.
मुलांना नोकऱ्या.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
या आज या ठिकाणी आपण आज या ठिकाणी खंडाळा तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आपण सर्व खंडाळा तालुक्यातील दहा गावातील शेतकरी एम I D सीच्या विरोधात एम I D C महसूल विभाग आणि कृष्णा खोरे यांनी आपल्या तालुक्याची जी फसवणूक केली त्या फसवणुकीच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आपल्यावर ज्या अन्याय केला आहे त्या न्याय मागण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. आणि त्या आलोय म्हणजे आतापर्यंत दहा वर्ष आपण न्याय मागण्याच्या प्रक्रियेत कामकाज केलं, लेखी हरकती कळवल्या, आंदोलनं केली, उपोषणं केली, पण आतापर्यंत आपल्याला कुणी वाली नाही.
मग आता पर्याय शेवटचा म्हणून आपल्याला सरकारने आपला अन्न वस्त्र निवारा चोरलाय, आपल्या वाट्याचं पाणी चोरलंय, आपल्या जमिनी हडप करायचा डाव आखलाय की सुरडीमधल्या टप्पा एक दोन मध्ये जमिनी बळकावल्यात. मग आता जगायचं कसं? शेतीला पाणी नाही, शेतात राहिलेल्या जमिनी जायला रस्ता नाही, पोरांना नोकऱ्या नाहीत. मग सर्व दहा गावातल्या शेतकऱ्यांमुळे ठरवले आपल्याला जगायच्या सगळ्या गोष्टी जर सरकारने बळकावल्या असल्या तर आपल्याला आता सरकारनेच नागडं केलंय. म्हणून आपण या ठिकाणी आज हा खंडाळा तहसीलदार कार्यालय या ठिकाणाहून नग्न मोर्चा सर्व शरीरावरील कपडे काढून नागडं होऊन इथून या ठिकाणी खंडाळा ते मंत्रालय मुख्यमंत्री दालनापर्यंत जाणार आहे. आणि ह्या मागण्या आपण सर्व त्यांना पाच तारखेला पाच जानेवारीला सर्वांना निवेदनाद्वारे पोहोचवलेल्या आहेत. सर्व संबंधित पंतप्रधानांपासून शेवट पार तहसील कार्यालयापर्यंत सर्वांना निवेदन M I D C Krishna Khore सर्व महसूल आणि Krishna Khore M I D C या तिन्ही खात्यांना पोहोचवलेले आहेत. आता आपलं जगणंच अवघड केलंय. या राजकारणामध्ये आपल्या तालुक्याला कोणी आईबाप राहिला नाही. म्हणजे आपल्या वाट्याचं जे काय असेल ती फक्त चोरायचं. ह्या चोरीमध्ये राजकारणी एकटे आहेत का? तर नाही, सरकार अख्खं आहे, त्या सरकाराबरोबर प्रशासन बी आहे. प्रशासनावर आरोप करतोय म्हणजे कागदोपत्री पुरावा आहेच, खोटं बोलत नाही आणि काय खोटे आरोप करत नाही. माहिती माहिती मिळाल्यानंतर जी सरकारने चोरी केली, चोरी अशी केली की खंडाळा तालुक्याचं वाटणीचं एक टी एम सी पाणी जवळजवळ दोन हजार पाचशे बावन्न हेक्टर क्षेत्र तालुक्यातलं लाभ क्षेत्र निरा देवघरमधून वगळण्यात आलं. आणि हे वगळल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांवर आपला बाप जाद्यापासून आपला तालुका आवर्षण आणि दुष्काळग्रस्त आहे. मग आपल्या वाट्याचं पाणी चोरणार आहे तरी कोण? या दोन हजार आठ साली ठराव मंत्रिमंडळात M I D C Krishna Khore आणि महसूलवाले यांनी सगळ्या अधिकाऱ्यांनी प्रोसिडिंग घेतलं. त्या प्रोसिडिंगमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांची आणि मंत्र्यांची नावं आहेत. मग हे चोरी करणारं प्रशासन आपल्या इथं नेमलंय. मग ह्यांना कळलं नाही का ही जनता उपाशी मरल म्हणून? ह्यांना कळलं नाही या शेतकऱ्यांचं जीवन पुढे भविष्यात कसं चालेल? पिढ्यान पिढ्या आपलं दारिद्र्य दुष्काळात गेलं. मग आता आलेलं पाणी पंच्याण्णव पासून धरणं पूर्ण झाली आणि ते लाभक्षेत्र जाहीर झालं. आपल्याकडे त्याचा नकाशा लेआउट सगळा आणि तालुका लाभक्षेत्र जाहीर केलेला संपूर्ण माहिती अहवाल आपल्या तालुक्याकडे. मग पाणी चोरणार नक्की सरकारी यंत्रणा आहे तरी कसली? सरकार आणि प्रशासन जर चोऱ्या करायला लागलं तर जनतेने कुणाकडे बघून जगायचं? म्हणून आता नागडच केलंय तर आम्ही नागडं होणार आहे आणि तू नागडं होऊन मंत्रालयापर्यंत जाणार आहे. आणि हे करून जर त्यांना ह्याची आमच्या अन्याय आमच्यावर झालेल्या अन्यायाची जर जाण नाही झाली तर वीस फेब्रुवारीला सगळ्या प्रशासनाला आणि सरकारला कळवलंय, ह्या खंडाळा तालुक्यातील सर्व जनता या बाधित झालेल्या एम I D सीतील सर्व जनता नीरा नदीच्या नदीपात्रात सामूहिक जलसमाधी घेणार आहे. मग जगायचं तरी कशाला? काहीच नाही आमचं. जमीन आमच्या बापाची, आमच्या बापाचा मला ज माझा जन्म झालाय मला पस्तीस वर्ष झाली. माझ्या बापाच्या सातबाऱ्यावर सरकार रोज शिक्का मारते. माझ्या बापाचा सातबारा माझ्या बापाचा आहे आणि सरकार सांगतं ही सरकारी मालमत्ता आहे. अरे सरकार सरकार तरी कोण आहे? या जनतेने जन्माला घातलेलं गाबडं म्हणजे सरकार आहे. आणि या सरकारने जर बापाला ह्या दाखवायचं की हा न्याय कुठला? तुम्हाला जर सरकारला आणि प्रशासनाला जनता ही बाप जर समजतच नसेल तर तुमची अवलाद तरी घातली नक्की. आणि मग ह्यामुळे आम्ही ह्या मार्गावर आलोय. आता हा मोर्चा आज या ठिकाणाहून नग्न मोर्चा या ठिकाणी चालू करणार आहे. प्रशासनाला कळवून झालंय. पाच तारखेपासून आम्ही सगळ्याला निवेदन पोहोचवली. आजपर्यंत आपल्या खंडाळा पी आय साहेबांनी आम्हाला चर्चा केली. शेवटी साहेबांनाही कळलं की का तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्हाला आता म्हणजे अन्यायाला आम्ही थांबतरी कसं म्हणायचं, तुम्ही हा मोर्चा करू नका नग्न मोर्चा. साहेबांनी सांगितलं तुमच्या मार्गाने तुमच्यावर अन्याय तेवढं झालं, तुमच्या मार्गाने तुम्ही चला. आणि या सगळ्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये बघितलं तर दहा वर्ष झाले खंडाळा तालुक्यावर अन्याय होतोय, पण एकही राजकर्ता आपल्या पाठीशी आपल्या बरोबर रस्त्यावर उतरायला तयार नाही. जो तो आपापल्या भागात आपापलं बघतोय आणि आपल्या तालुक्यातले एम I D C सगळे अगदी सातारापासून पुण्या, मुंबई, दिल्लीपर्यंत सगळे राजकीय नेत्यांचे दलाल इकडं एजंटकी करतात, जमिनी बळकावतात, उद्योग बी बळकावतात. जमिनी तर कशा बळकावल्या, दोन हजार चार साली मंत्रिमंडळात ठराव झाला की खंडाळा तालुक्यामध्ये एकूण साठ टप्प जाहीर झालं. मग दोन हजार चार साली जर मंत्रिमंडळात ठराव झाला तर त्यांची काय सूद गेली का दुसऱ्या दिवशी पेपरला प्रसिद्धी करायला खंडाळा तालुक्यात एम I D C जाहीर केली. दोन हजार चार सालापासून दोन हजार आठ सालापर्यंत गप बसली सगळी, कारण ही समृद्धी हवेला जो काय मुत्तेलवार कोणता होता का बघा दलाल, त्यांनी जमीन बळकावल्या, तसंच इथं बंद झालं. ह्यांच्या सगळ्या राजकीय दलालांच्या प्रशासनाचे बी दलाल ह्यात घुसलं आणि आपल्या तालुक्यातल्या जमिनी कवडी मोलानं पन्नास हजार आणि तीस हजार आणि एक लाख रुपयांनी खरेदी करून ठेवलं. चार वर्ष त्या मधल्या पिरियडमध्ये सगळ्यांनी जमिनी बळकावल्या आणि आपल्या शेतकऱ्याला भ्या दावलं, उद्या तुमचं जमीन सरकार बळकवून घेईल. पुनर्वसनाला कशी अठरा हजार रुपयांनी जमीन घेतली, मग आता तुम्हाला आम्हाला तुम्ही तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत दर देतोय, अशी फसवणूक केली. उद्या तुमच्या जमिनीवर शिक्का पडणार आहेत, आपल्याला काय माहिती शिक्का एम I D सीचं पडायचं का आणि कशाचं पडायचं. पुनर्वसनचा शिक्का एकोणीसशे शहाऐंशीला पडला, त्यानंतर टप्पा नंबर दोन एकचा टक्का दोन हजार सहा साली पडला. त्याच्या अगोदर एम नॅशनल हायवेचा शिक्का दो दोन पदरी करण्यासाठी करायचा त्यावेळेस पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला पडला. त्यानंतर सहा पदरी करण्याचा परत शिक्का दोन हजार साली पडला. परत दोन हजार सहा एक दोन हजार सहा साली टप्पा नंबर एकचा किसुडीची धनगरवाडी आणि बावडा या शेतकऱ्यावर शिक्का पडला. परत टप्पा नंबर दोनचा शिक्का दोन हजार सहा आठ साली त्याच किसुडी गावच्या बाराशे तीन हजार साडेतीनशे हेक्टरवर पडला. परत दोन हजार दोन हजार नऊ दहा साली परत खंडाळा तालुक्यातल्या सात गावावर शिवाजीनगर, मोरवे, आयरे, बाधे, मावशी, बावडा, खंडाळा अशा सात गावावर पुन्हा एकदा एम I D C क्रमांक तीनचा शिक्का दोन हजार दहा साली टाकला. परत आता चौथ्या टप्प्याचं भाद्यात साडेसातशे एकरचा प्रयोजन चालू आहे, त्याच्याही शिक्क्याचं प्रयोजन चालू आहे. म्हणजे खंडाळा तालुका फक्त वरबडून खायला दिसतोय का सगळ्यांना, इथली जनता दिसत नाही का? तुमचा विकास म्हणजे आमच्या खंडाळा तालुक्यातल्या घरादारावर नांगर फिरवायचा म्हणजे विकास आहे का? मग हे जर सगळं चालत असेल तर तुमचं आम्हाला काहीच मान्य नाही. आता कायद्याच्या चौकटीत कलेक्टर बी चोऱ्या करायला लागला, कलेक्टर चोऱ्या करतोय, कलेक्टरने चोरी अशी केली काय माझ्या गुण व्हायच्या ते द्या. माहिती घरात माहिती काढली तर दोन हजार बारा साली खंडाळा तालुक्यातल्या दोन हजार बारा साली खंडाळा तालुक्यातल्या टप्पा नंबर दोनची जिल्हाधिकारी कार्यालय, तत्कालीन जिल्हाधिकारी असणारे रामास्वामी यांनी मिटिंग लावली दर ठरवण्याबद्दल आणि दर ठरवण्याची नोटीस फक्त जमीन देणाऱ्याला द्यायची होती. त्यात एम I D सीचा कलेक्टर आणि जिल्ह्याचा कलेक्टर या दोघांची भांडणं झाली. तुम्ही सगळ्यांना या ठिकाणी कशाला बोलावलं? ज्यांची जमीन घ्यायची त्यांनाच बोलवायचं, बाकी ज्यांना तसंच अंधारात ठेवायचं. सगळ्या शेतकऱ्यांसमोर त्यांची भांडणं झाली. आणि मग त्यांची भांडणं झाल्यानंतर कलेक्टरनी पोलीस बंदोबस्तात ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे त्यांना बाहेर हाकलून दिलं. मग बाहेर हाकलून दिल्यानंतर दहा ते बारा शेतकऱ्यांना बरोबर घेऊन कलेक्टरनी दर ठरवला आणि कलेक्टरनी दर ठरवलेला तो अख्ख्या जनतेला लागू केला. आणि त्या प्रोसिडिंगमध्ये कलेक्टरनी त्या प्रोसिडिंगमध्ये कलेक्टरनी साठ टक्के संमती लावली. दहा शेतकरी जर गावातलं कलेक्टर पुढे बसलं तर त्या दहा शेतकऱ्यांची संमती सत्तर टक्के होती का? तो कलेक्टर का आंधळा होता का? त्या एम I D सीचा कलेक्टर आंधळा होता का? विधी न्यायालयातलाही माणूस त्या यंत्रणेत होता. महसूलचे सगळे अधिकारी तहसील पासून कलेक्टर पर्यंतचे त्या यंत्रणेत होते. ह्यांना दिसत नव्हतं का? आंधळे होती का? बहिरी होती का? दहाच माणसं पुढे बसून साठ टक्केचं प्रोसिडिंग करतात. तर ती जी फसवणूक झाली त्या फसवणुकीचा फरक ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्यात त्यांना त्यांनी फरक दिला पाहिजे. कारण मुंबई अंधेरीचा शिव त्यावेळी म्हणला होता दोन हजार अकराला तुम्हाला पासष्ट लाख रुपये हेक्टर देतो, दर देतो. मग तर मुंबईचा मेन शिव जर पासष्ट लाख देत असेल तर खंडाळाचा कलेक्टर आणि कोल्हापूरचा कलेक्टर जर आपल्याला पन्नास लाखात गुंडाळत असेल तर ही चोरी कसली? हा न्याय झाला का? मग फसवायचं तरी किती? आणि खोटं प्रोसिडिंग ग्रामसभेत जसं आपण करतो ना, माणसं नसताना डिटून शंभर सह्या केल्या की झालं प्रोसिडिंग, तसं कलेक्टरनी सुद्धा केलं. मग ह्या यंत्रणेवर विश्वास ठेवायचा कसा? आणि ह्या सर्व यंत्रणेत ह्या सर्व यंत्रणेमार्फत आम्ही इथून तहसीलदारापासून राष्ट्रपतीपर्यंत गेले दहा वर्ष, टप्पा नंबर एक ते दोन तीन ह्या सगळ्यांनी दहा वर्ष हलपाट घातलं तरी आम्हाला कोण न्याय देणार? ह्यांचं एकच धोरण आहे, फक्त जमिनी बळकावायच्या, शेतकरी मेला तरी चालेल. आम्ही नागडं व्हायचं कारणच त्यांनी तसं करून ठेवले. आणि ह्या सगळ्या होणाऱ्या गोष्टीला जबाबदारी सरकार आणि प्रशासन राहील. आणि आपल्याला या राजकारणापर्यंत पोचत असताना आम्हाला फक्त आपल्या सातारा लोकसभाचे खासदार माननीय उदयनराजे यांनीच आम्हाला सहानुभूती दिली. शेतकऱ्यांना तुम्ही नागडं होऊ नका, तुम्ही ती येईल त्याला नागडं करा, तुमची जमीन लुबडाय कोणी तुम्ही कायदा हातात आला तरी चालेल, येईल त्याला नागडं करा. बास आम्हाला फक्त महाराजांचाच वारस वाचवू शकतो.
छत्रपती उदयन महाराजांचा जय जवान, जय जवान.
श्रीमंत उदयनराजे भोसलेंना आमची कळकळीची हात जोडून विनंती आहे, महाराज तुम्ही जर आमच्या खंडाळा तालुक्याच्या पाठीशी उभा राहिला तरच आम्हाला न्याय मिळेल. कारण बाकीची सगळी राजकारणी आम्हाला लहान लचकं तोडायला लागल्यात, तेव्हा तुम्ही खरंच वेळ द्या आमच्या खंडाळा तालुक्यासाठी आणि आमच्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी. आमचं पाणी चोरत्यात, आमची जमीनही चोरत्यात. महाराजांनी उद्योग मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला एक पत्र पाठवलंय, ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी वगळा आणि ह्या शेतकऱ्यांच्या बाकीच्या अडचणी त्याला न्याय द्या.
पण आजपर्यंत एकही बहादर असा बोलला नाही. फक्त उदयनराजे, कारण त्यांच्या रक्तातच राज्यकारण आहे, कारण छत्रपतींचे वंशज आहेत ती. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझेचा पाटील त्यांच्या यंत्रणेतला असतानाही त्याला शिक्षा दिली चुकीचा वागल्यामुळं, तसंच महाराज तुम्ही बी आता आमच्या खंडाळा तालुक्यावर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा द्या, कारण तुमच्याशिवाय आम्हाला आता वालीच कोण राहिला नाही, कारण सगळे राजकारणी आता दलाल झाल्यात, आम्हाला कुणी वाली राहिलेला नाही आणि प्रशासनही त्यांच्याबरोबर सामील झाले. ह्या दोघांची सांगड जुळलेली आहे. आणि आता या ठिकाणी बाकीच्या गावचे शेतकरी आपलं मनोगत ज्यांना पाठिंबा व्यक्त करायचा आहे, आमच्या मागण्यासाठी या नागड्या वाहनाच्या शेतकऱ्यांच्या मोर्चाला सर्व आपल्या तालुक्यातील उपस्थित मान्यवर मंडळी या ठिकाणी पाठिंबा देतील.
होते, शासनाचे अधिकारी उत्सुक होते, त्या उत्सुकतेने आम्हाला पाणी देण्यासाठी कोणीही उत्सुक नाही. उदयनराजेंनी आश्वासन दिलेले, उदयनराजे येतील, सर्व होईल. मित्रांनो, मला एकच सांगायचं, मी बी अठ्ठावीस वर्ष आर्मीत नोकरी करून माझा आत्मदहन आहे सव्वीस जानेवारीला हुतात्मा चौकामध्ये मुंबईला. या ठिकाणी मी सर्व ठिकाणी चौतीस ठिकाणी अर्ज दिलेले आहेत. सर्वजण सांगतात सपाल शासन सनदी मार्गाने जावा, हा मार्ग चांगला नाही. आजपर्यंत सनदी मार्गाने मी लढलो. शासकीय अधिकाऱ्यांनी फोन केले तलाठ्यांना, हे तुम्ही नोंद करा. काही पुढारी म्हणजे तुम्ही पंचवीस हजार रुपये खाल्ले. अनेक मार्ग आहेत. शासनाने ज्या पद्धतीने जमीन त्या पद्धतीने आम्हाला पाणी दिलेलं नाही. शासनाच्या वतीने काही शेतकऱ्यांना काढले, जी आर काढले, पाणी दिले. ज्यांना आम्ही जमीन दिला त्यांच्या जमीन सुद्धा पाणी नाही, पण त्यातले मात्र इथं कोणी आले नाही. त्याचे एक कारण आहे, ज्यावेळेला पुनर्वसनचा मुद्दा निघाला त्या टायमाला त्या भोर तालुक्यामध्ये काही लोकांच्या शेतकऱ्यांची खातेफोड झाली. एका शेतकऱ्याची दोन मुलं, त्याची तीन खाती झाली. त्याला या तालुक्यामध्ये तीन ठिकाणी जमीन मिळाल्या. तो इकडे कशाला येणार आहे? त्याची पंचवीस एकर, ते गेली पाच एकर, त्याला जमीन इथे मिळून त्याला तिकडे शिल्लक आहे जमीन, कारण ते खाते त्या पद्धतीने फोडले गेली, शासनाने ती चलाखी केली, त्यामुळे ते शेतकरी इकडे येत नाहीत. आणि आता त्यातलेच काही पुढारी ते शेतकऱ्यांशी गोड बोलून त्यांच्याकडून मुखत्यारपत्र लिहून घेतात, जमिनी विकतात उच्च किमतीने आणि त्यांना जमिनीचे पैसे नॉर्मल रेटने देतात. हा मुद्दा असेल तर बरोबर आहे, पण तुम्ही ज्या वेळेला आम्हाला जमिनी घेताना असूचित
प्रशासन सरकारचे
आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? तुम्ही अजिबात घाबरू नका. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तुमचा अधिकार आहे, तुमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. तुम्हाला जे कळतंय ते बोला, जे दिसतंय ते बोला, जे सहन होत नाही त्याला थांबवा, थांबवा, थांबवा. थांबवायचं जमत नसेल मी आहे, कसं थांबवायची कल्पना माझ्याकडे आहे. परंतु आता शासनाच्या पुढे गुडघे टेकायचे नाही, शासनाने आपल्या पुढे गुडघे टेकले पाहिजे. हे जमिनीचे दोन चार एकर घ्या ते गेल्या, इमानदारी सोडू नका. ज्यांना जमिनी दिल्या जमिनी कसून का खात नाही, ते का लढत नाहीत आम्हाला पाणी देऊन? त्यांना विकून जायचंय, त्यांना पैसा कमवायचा आहे आणि शासन त्यांना परवानगी देत आहे जमिनी विकायला. शासन हे विचारत नाही बाई तुम्हाला खायला जमीन दिली तुम्ही विकताय का? का शासन त्यातलं कमिशन खाते. शासन हरामखोर आहे, प्रत्येक अधिकारी हरामखोर, कुणी विचारून समोर.
एवढ्या समाजात बोलतोय मी. आपण ज्या मार्गाने आता जो मार्ग अवलंबलेला आहे हा आपल्याला दोन आंघोळी झाल्या, तिसरी आंघोळी मला हरकत नाही, पण मार्ग सोडू नका. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. जमीन आमच्या हक्काची.
शेतकरी एकजुटीच, शेतकरी एकजुटीच.
नमस्कार.
व आम्ही टप्पा क्रमांक तीन मधील सर्व शेतकरी बांधव गेले दहा वर्ष या एम I D सीच्या विरोधात भांडत आहोत भांडत आहोत. या तहसील कार्यालयात दोन हजार चौदा तेरा साली उपोषण केलं होतं. त्यावेळेला उपोषण केलं असताना सुद्धा आम्हाला उपोषण सोडण्यासाठी बरीच मंडळी आली व त्यांनी बरेच जण जणांनी आश्वासन दिलं. मुंबईमध्ये सुभाष देसाईंच्या समोर मिटिंग लावली. सुभाष देसाईंनी सांगितलं, त्यांच्या सचिवांनी सांगितलं, ज्यांना जमीन द्यायची नाही त्यां त्यांची घेतली जाणार नाही. गेले सात आठ वर्ष प्रशासन प्रत्येक वेळेला दर दोन महिने झाले, तीन महिने झालं की नोटिसा काढतंय, कुणाला जमीन द्यायची नाही. गेले दहा वर्ष झाले आम्ही दहा दहा वेळा प्रशासनाला सांगितलंय आमची जमीन द्यायची नाही. लेखी लेखी दिलंय, प्रत्यक्ष माणूस आला पाहिजे, प्रत्यक्ष माणसाने लेखी लेखी सर्वांना दिलेलं आहे, तरी प्रशासन त्यांची बाजू सोडत नाही. प्रशासन लबाड आहे, प्रशासनाने लबाडी केलेली आहे. व टप्पा क्रमांक तीन मधील सर्व साती गावातील शेतकऱ्यांचा या या संपा संपादनाला व एम I D सीला जमीन न देण्याचा निर्धार केलेला आहे. कारण नीरा देवघरचं पाणी आलं आहे, दोन बोलकवडीचं पाणी आलेलं आहे व कृष्णा खोरे महामंडळाने त्यावेळेला सुद्धा ले लेखी लेखी आश्वासन दिलंय की खंडाळा तालुक्यातली जमीन आमच्या कृष्णा खोरे महामंडळात संपादित होत नाही, तरी कृष्णा खोरे खोरे महामंडळाने लबाडीचं धोरण अवलंबलं आहे, शासनाने धोरण अवलंबलं आहे. तरी या साती गावातील टप्पा क्रमांक तीन मधील शेतकऱ्यांचा या जमिनी जमिनी न देण्याचा पूर्ण पाठिंबा आहे. तरी आपण सर्वजणांनी एकजूट एकजूट होऊन हा संप कसा यशस्वी होईल व प्रशासनाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात आपल्याला लढल्याशिवाय गत्यंतर नाही. पाणी आले, जमीन आली, जमीन नसेल तर पाण्याचा उपयोग काय? जमीन पाण्याचा उपयोग दुसऱ्यांना होईल. तरी आपण सर्व बांधवांनी या मोर्चात सर्व सहभागी होऊन सर्वांना पाठिंबा व मोरवे ग्रामस्थांचाही या या सर्व शेतकऱ्यांचा पाठिंबा. टप्पा क्रमांक तीन.
आमच्या जमिनी शासनाने ग्र- करायला सुरुवात केली, त्याच्या अगोदर आम्हाला पूर्वकल्पना कसली काय नव्हती. पण ज्यावेळेस शिक्के पडायला लागले त्यावेळेस आम्हाला समजायला लागलं की आमच्या जमिनी जात आहेत. पण ज्यावेळेस जमिनी जात असताना आम्ही विरोध केला, त्या विरोधात आमच्या कलेक्टरने स्थानिक शा कार्यकर्त्यांनी आणि ह्याच्या मंत्र्यांनी वगैरे मिटिंग लावली आमची कलेक्टर बरोबर. त्यावेळेस आम्ही सर्व शेतकऱ्यांनी त्यावेळेस आम्ही विरोध केला की आमच्या जमिनी घेऊ नका, आम्हाला प पहिल्या जमिनी कमी आहेत, तर ज्या जमिनीसाठी आम्ही आता पाण्यासाठी आजपर्यंत चढत होतो, कॅनल आलाय त्या जमिनी आम्हाला राहू द्यात. पण त्यांनी सांगितलं तुम्हाला पाणी नाही, पाणी तुमच्या जमिनीसाठी नाही, पाणी आम्हाला खाली न्यायचंय, तुम्हाला जे पाणी आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला? तरी पण आम्ही म्हटलं की आम्हाला आमच्या जमिनी राहू द्या. तर ते म्हणले अहो तुम्ही या जमिनीत काय करणार, या जमिनीत तर कुसळं आहेत, कुसळं काय करणार, कुसळं खाऊन काय त्यापेक्षा पैसे मिळतील, त्याच्यावर तुम्ही हॉटेल टाका, हे करा, व्यवसाय करा. तर आम्ही त्यांना सांगितलं साहेब आमची ही कुसळं म्हणजे आमचं अन्न आहे, आम्ही धनगरवाडीचे शेतकरी आहोत, आम्ही धनगरवाडी आमचं धनगर, आम्ही आमचा मेंढपाळाचा व्यवसाय आहे आणि कुसळं खाऊन आमचे मेंढ्या जगतात आणि त्या मेंढ्या मेंढ्यावर आमची उपजीविका होती, तर हे आमचं कुसळ नाही, हे आमचं सोनं आहे. आम्ही असं त्यांना थाट शब्दात सांगितलं. पण त्यांनी ज्यावेळेस आम्ही विरोध केला मग या प्रशासन आणि नेते मंडळींनी काय केलं की गावागावातली ठराविक एजंट लोक हाताशी धरली, ह्या ह्या भावाला एक सांगायचं, त्या भावाला एक सांगायचं आणि ह्याला वेगळं सांगायचं, त्याला वेगळं सांगायचं आणि एकमेकात लावून दिली, एकमेकांचे विचार बदलले आणि त्यांना त्यांना ती जमीन घ्यायला भाग पाडलं. कलेक्टर त्यावेळेस जे विकास देशमुख होते, पंचायत समितीमध्ये त्यावेळेस सभा झाली, त्यावेळेस आम्ही कुणी द्यायला जमीन तयार नव्हतो. ते आमच्यात बसले असे वडापाव खायचं नाटक केलं त्यांनी आमच्याबरोबर, आमच्याबरोबर वडापाव खाल्ला आणि म्हणले की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या देतो, त्यांना व्यवसाय देतो आणि खोटी खोटी सर्व आश्वासनं दिली त्यांनी, पण त्याच्यापैकी एकही झालं नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की जो शेतकरी आहे तो सर्व पूर्ण मागे आहे, ज्याची जमीन गेली आहे त्याच्यात अजिबात काय जसा तो आहे त्याच वेळचा तसाच आहे, पण फरक फक्त झाला धनदांडगे एजंट आले, ज्या ह्याच्या ह्याच्या मोठमोठ्या पुढाऱ्यांचे प्रशासनाचे कोण पाहुणे रावळे आले आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं, त्यांनी सर्व ज्या कंपनीच्या फॅसिलिटी सुविधा असते त्या सर्व त्यांनी घेतल्या, पण शेतकऱ्यांना अजिबात गेटवर सुद्धा येऊन देत नाहीत. अशी या शेतकऱ्याची अवस्था झाली आहे. तर ह्या अन्यायाला वाचा फोडावी म्हणून आम्ही पण पाठीमागे एकदा रस्ता रोको आंदोलन केलं होतं. पंधरा टक्के जमीन देतो म्हणून पंधरा टक्के जमीन आम्ही त्यावेळेस सुरुवातीलाच ज्यावेळेस आम्ही जमीन द्यायला तयार झालो, खेबुडकर साहेब होते त्यावेळेस आम्ही सांगितलं की आम्हाला जर तुम्ही पंधरा टक्के जमीन देत असाल तर पंधरा टक्के जमीन आम्हाला व्यवसाय चालवा म्हणून हवेच्या लगत द्या. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिली, ठीक आहे तुम्हाला जिथं जमीन पाहिजे त्या ठिकाणी आम्ही देतो. पण आम्ही ज्यावेळेस पंधरा टक्के द्यायची वेळ आली त्यावेळेस आम्हाला कुणालाही आज तागायत हवेच्या कडेला प्लॉट मिळाला नाही. ज्या अशा ठिकाणी प्लॉट दिले की तिथं शेतकऱ्याला ते लेवलिंग पण सुद्धा करू शकत नाही, अशा ठिकाणी त्यांना प्लॉट दिलेत आणि तो शेतकरी त्याच्या अख्खी अख्खी संपत्ती गेली तरी तो प्लॉट त्याचा वापर करू शकत नाही. अशी शासनाची आणि या लोकांची फसवेगिरी आहे. त्यामुळे आम्ही या या लोकांच्या ह्याच्यात आम्ही सर्वांनी मिळून टप्पा क्रमांक ज्या लोकांनी हे आंदोलन चालू केलं आहे एक दोन तीन चार आम्ही संपूर्ण पाठिंबा देऊन आम्हाला जे जेवढं शक्य काय होता येईल तेवढे आम्ही करू आणि या ह्या यांचं हे खोटं नाटक सर्व नाटक आम्ही हाणून पाडू. एवढंच मी बोलून माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
टप्पा क्रमांक एक दोन तीन गेली दहा वर्ष झाली की प्रमोद जाधव माझा खास मित्र, तो गेली दहा वर्ष झालं झगडतोय. ही शेतकऱ्यांसाठी दुर्दैवी आहे ना वेळ येण्याची आहे ना, एवढी वेळच शेतकऱ्यांना येऊन देणार पाहिजे सरकारने. माझं तर एक असं म्हणणं आहे, टप्पा क्रमांक एक आपल्या केसरुडी, धनगरवाडी, बावडा यांच्या ज्यावेळेस जमिनी गेल्या त्यावेळेस जमिनी घ्या जाताना आम्हाला ज्यावेळेस एम I D सीनी कलेक्टरनी यांनी असं लिहून दिलेलं होतं की तुम्हाला प्रत्येक गावाला स्वच्छ पाणी, घरटी तुम्हाला मुलगा तुमचा कंपनीमध्ये कामाला, तुमचे जे असतील प्रश्न रस्ते मार्गे तुम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता हा कुठलाही पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी दिलेला नाही. आणि आता गेली आठ वर्ष झाले, त्यानंतर परत दुसरा अन्याय त्यांनी केला. दुसरा अन्याय केला म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये केसुर्डीची जमीन गेली, त्याच परत केसुर्डीच्या गावामध्ये शेतकऱ्यांना अन्याय करून टोटल परत दुसरा टप्पा बसून त्या शेतकऱ्यावर परत अन्याय केला. आणि अन्याय करत असताना बी शेतकऱ्यांना ना कुठलाही कुठलाही न्याय दिला नाही. मी खरं सांगतो, ज्यावेळेस मी शेतकरी असताना मी ज्यावेळेस त्यावेळेस सरपंच होतो, आम्हाला प्रत्येक आहे ना कलेक्टरने यांनी लिहून दिलेलं आहे, आमच्याकडे त्यावेळेस आहे ना लेखी ग्रामपंचायतमध्ये आहे की प्रत्येक तुम्हाला पाणी देऊ, घरगुती तुम्हाला आहे ना एक प्रत्येक मुलाचा घरामधला एक मुलगा कामाला घेऊ, अशी कुठली कम आता कंपनीमध्ये कुठल्याही गेटवर जा, आपल्या ज्या जमिनी गेल्यात आणि जो आहे ना खरं त्यांच्या जमिनी गेल्यात तो तो यांचा ह्याचा आहे, आपण काय त्याला म्हणतो भूमिपुत्र, तर भूमिपुत्र असताना बी त्या गेटवर त्याला कधीही आतमध्ये सोडलं नाही. तो बायोडाटा घेऊन येणार दहा वेळा गेटवर गेला तरी त्याला अन्यात कधीही नोकरी नाही. आजकाल बघितलं तर जवळजवळ दोन दोन तीन तीन हजार कंपनीमध्ये कामाला आहेत पोरं. तर आपल्या तालुक्यामधली बोट मोठ म्हणजे दहा ते बारा ते पोरं अशी बोट मोजणे इतकी मुलं कामाला आहेत. यासाठी ना तुम्ही आपण ना एकत्र आलं पाहिजे. आपली एक महत्वाची एक असतो, आपली पहिल्यांदा एकजूट तालुक्यातली केली पाहिजे. आपली जी गावं एम I D C मध्ये एक दोन तीन टप्पा गेलेली आहेत ही सर्वांनी एकजूट होईल. तर ज्यावेळेस आपण एकजूट झालो तरच हा पुढचा अन्याय आपण विशेष करू आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही. कारण.
बरोबर आहोत, आता तर आहेतच. इतक्या दिवसात अन्यायाच्या विरोधात लढताना लोकांची एकजूट नव्हती, आज एकजूट झाली, त्या एकजुटीचा आपण नक्कीच फायदा उठवू. आता आश्वासनं देत होते, आश्वासनाची पूर्तता झाल्याशिवाय तर माघार घेऊच घ्यायचीच नाही आपल्याला. इतक्या दिवस अन्यायाविरोधात लढताना आम्हाला काय मिळत होतं? अन्यायाविरोधात लढताना शासनाकडून खोटे घेऊन गुन्हे गुन्हे मिळत होते, खोटे गुन्हे. अरे केसेस तर आमच्या पाचवीला पुजल्यात, त्या आम्ही निस्तरू. असे अधिकारी पाचशे येतात, पाचशे जातात, खोटे गुन्हे दाखल करतात, पण अन्यायाला आणि न्यायाला न्याय असतोच, म्हणजे खऱ्या गोष्टीला न्याय असतो. त्या गोष्टीत त्या गोष्टीतून आम्हाला न्याय मिळतोय. आता सुद्धा आठ दिवसापूर्वी निवेदन दिलं आम्ही, आठ दिवसात निवेदन दिल्यानंतर त्याची काहीतरी पूर्तता होईल, अधिकारी येतील, ही वेळ आमच्यावर नग्न होण्याची येणार नाही अशी आम्हाला खात्री होती. पण आता नग्न व्हायची वेळ आली. आता हा नग्न मोर्चा शेवटपर्यंत मित्र आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून प्रमोद जाधव आणि सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर शेवटच्या क्षणापर्यंत मी बरोबर असणार आहे आणि न्याय मिळाल्याशिवाय इथून पुढे माघार मिळणार नाही.
आणि कुठल्याही थराला जावं लागलं तरी चालेल. बोलून तर सर्वांचं झालंय, अजून बरेच जणांना बोलायचं, जास्त वेळ घेत नाहीये. मंत्रालयापर्यंत माझ्या वैयक्तिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे यांना मुंबईपर्यंत मी ॲम्ब्युलन्स मोफत सेवा देण्याची व्यवस्था करतोय. त्यांनी माझा स्वीकार करावा एवढी विनंती करतो आणि त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत प्रमोद मी तुमच्याबरोबर असणार आहे. कारण आत्ता लोकांना एकजूट काय आहे ते आत्ता कळायला लागली. प्रत्येकाचं घर जळलं, आता यात त्यात तीन टप्पे गेले, अजून बरेच टप्पे व्हायचे. सगळ्यांची घरे जळेपर्यंत वाट बघू नका. आज सगळ्यांनी एकजूट झालाय, हीच एकजूट शेवटपर्यंत राहू द्यात आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत सर्वांनी आता इथं दोनशे दोन हजार शेवटच्यापर्यंत झाले पाहिजेत आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे.
जय जवान, जय जवान.
जय महाराष्ट्र.